की अज्ञात काय झालं तुम्ही का तेव्हा मी माझ्या पंडिक नगर मधील संपर्क कार्यालयात बसलो असताना अचानक एक मनोरुग्ण येतो त्याने येऊन माझ्या गाडीवर मी ऑफिस मध्ये बसलेलो होतो त्याने गाडीवर दगड मारला मी बाहेर आलो बघितलं तर त्याने गाडीवर दगड मारला त्याचं म्हणणं होतं की मी एवढा शिकलेला मला नोकरी लागत नाही असं त्याचं म्हणणं होतं पोलिसवाल्यांनी नंतर येऊन त्याला ताब्यात घेऊन येऊन गेले पोलीस तुम्ही जेव्हा कार्यालयात सतत काम केलं मी कार्यालयात मी रोज संपर्क कार्यालयात असतो सकाळी त्यावेळेस बसले होतो मनोरुग्ण आहे ना, ना? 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 सर तो यापूर्वी ऑफिसला येत होता आला एकदा दोनदा अगोदर पण मला ट्रीटमेंट साठी पैसे पाहिजे आम्ही दिले आहे त्याला नाही असं नाही माननीय मंत्री सावेसाहेब हे त्यांच्या कार्यालयामध्ये असताना सकाळी सव्वा अकराच्या सुमारास इसमनामे गणेश साखाराम शेजूळ हा नेहमी त्यांच्या कार्यालयामध्ये जाण त्याचा असतं तो त्याच्यावरती दोन हजार दहा पासून मनोरुग्णाची ट्रीटमेंट सुरू आहे नेहमीप्रमाणे तोही आज गेला होता त्याच्या उपचारासाठी माननीय महोदयांकडून त्याला वेगवेगळी मदतही झालेली आहे आजही त्यानं गेलेला होता आणि अचानकपणे तो आला आणि वाहनावरती दगड मारलेला आहे त्याच्यामुळं समोरच्या काचेला चढा गेलेला आहे ताब्यात त्याला घेण्यात आलेलं आहे आणि पुढील आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत काही तक्रार वगैरे आम्ही त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची तरी प्रक्रिया सुरू आहे था या दृष्टीने काही तपास नाही अचानक त्याने येऊन दगड मारलेला आहे बाकी इतर आम्ही त्याच्यामध्ये सविस्तर चौकशी करून पुढील कार्यवाही करीत आहोत नाही त्याबाबत आमची आणखी सविस्तर चौकशी सुरू आहे